नमस्कार मित्रांनो, भर निवडणुकीच्या वेळी विधानसभा लागण्याच्या अगोदरच शिंदेगटाच्या मंत्र्याला भर सभागृहातून, भर सभेतून लोकांनी लावलं हाकलून. व्हिडिओ होतोय प्रचंड व्हायरल. गद्दार गद्दार, पन्नास खोके एकदम ओके म्हणत सध्या सगळ्याच लोकांनी उभं राहून या नेत्याला पळवलं. हा मंत्री अक्षरशः पुढे पळाला, लोक मागं. नेमकं काय होतं व्हिडिओ व्हायरल. मित्रांनो, Maharashtra मध्ये सध्या गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये बंडखोरी केली अशा आमदारांच्या विरोधात लोकांचा संताप पाहायला मिळत होता. आता अब्दुल सत्तार यांच्या विरोधात लोक प्रचंडपणे आक्रमक झालेत. आपण समोर पाहताय की अब्दुल सत्तार पुढे पळत आहेत आणि लोक सभागृहातून त्यांच्या मागे जात आहेत. यावरून सध्या पुण्यामध्ये निगडी या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समित्यांचा आणि कृषी समित्यांचा कार्यक्रम होता. यावेळी अब्दुल सत्तार यांना लोकांनी पन्नास खोके एकदम ओके, गद्दार गद्दार हाय हाय अशा घोषणा देत या भर सभागृहातून हाकलून लावले आणि एकच या ठिकाणी हल्लकल्लोळ उमटला. मित्रांनो, अशा प्रकारे निवडणुकीच्या तोंडावरती या खासदारांना, या आमदारांना, मंत्र्यांना लोकांनी पळ काढण्यास सुरुवात केली आहे. आता ग्रामीण Maharashtra देखील सध्या शिंदेगटाच्या मंत्र्यांविरोधात खूप मोठा संताप आहे. आपणास काय वाटतंय, येणाऱ्या निवडणुकीला अब्दुल सत्तार यांचा करेक्ट कार्यक्रम होईल का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.